नमस्कार, आज आपण सातारा जिल्ह्याचं General Knowledge म्हणजे सामान्य ज्ञान पाहणार आहोत. आजचा पहिला प्रश्न आहे थंड हवेचं ठिकाण. तर सातारा जिल्ह्यामध्ये कोणतं थंड हवेचं ठिकाण आहे हे तर सर्वांनाच माहीत आहे, अतिशय प्रसिद्ध आहे. तर कोणतं आहे? महाबळेश्वर. सातारा जिल्ह्यामध्ये थंड हवेचं ठिकाण आहे महाबळेश्वर. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? तर सातारा जिल्ह्यामध्ये 11 तालुके आहेत एकूण. किती तालुके आहेत? 11. सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात प्रमुख नदी आहे ती म्हणजे कृष्णा नदी. आणि मग कृष्णा नदीचा उगम जर कुठे झालेला असेल तर कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वरला झालेला आहे. कुठे झालेला आहे? तर महाबळेश्वर. तर सातारा जिल्ह्यामध्ये एक खूप प्रसिद्ध धरण आहे आणि त्या धरणाचं नाव आहे कोयना धरण. कोणतं धरण? कोयना धरण. हे प्रश्न फार महत्वाचे आहेत आणि ह्याच कोयना धरणाला नाव ठेवलेलं आहे. त्या कोयना धरणाचं नाव आहे शिवाजी सागर. कोणतं सागर? तर शिवाजी सागर. तुम्हाला असा प्रश्न विचारला जातो की कोयना धरणाचं नाव बदलून काय ठेवलेलं आहे, म्हणजे बदलून नाही, त्या शिवाजी कोयना धरणाला शिवाजी सागर पण म्हणतात, शिवाजी सागर. त्यानंतर तिथे एक उद्योग आहे मोठा, बिझनेस आपण त्याला म्हणतो, मोठं मधुमक्षिका पालन केंद्र आहे आणि असे दोन ठिकाणी आहेत सातारा जिल्ह्यामध्ये. कोणतं? तर महाबळेश्वर एक आणि पाचगणी एक. महाबळेश्वर आणि पाचगणी. त्यानंतर पठार. तुम्ही साताऱ्याला जर गेले असेल तर साताऱ्यामध्ये एक प्रसिद्ध पठार आहे, त्याला म्हणतात कासचे पठार. त्या कासच्या पठारामध्ये फुलांचं पठार म्हणतात. खूप वेगवेगळ्या प्रकारचे फुलं असतात तिथं, पर्यटकांची फार गर्दी असते आणि फार छान फुलं असतात. कधी योग आला तर नक्की जा. कोणतं पठार? तर कास पठार. कास पठार. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये कोणत्या संताची समाधी आहे? तर समर्थ रामदासांची समाधी आहे. मग समर्थ रामदासांची समाधी सातारा जिल्ह्यामध्ये कोठे आहे असा प्रश्न जर विचारला कोणी तर त्याचं उत्तर असेल सज्जनगड. कुठे आहे? सज्जनगड. आता सातारा जिल्हा आहे, ते जिल्हा कोणाची राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे किंवा कोणाची राजधानी म्हणून ओळखली जाते? तर ती महाराणी ताराबाई. महाराणी ताराबाई.
यांची राजधानी म्हणून ओळखली जाते. सातारा जिल्ह्यामध्ये एक मांढर देवी म्हणून एक स्थळ आहे आणि मांढर देवीला एका देवीचं मंदिर आहे. मग तुम्हाला जर असं कोणी विचारलं की मांढर देवी ला कोणत्या देवीचं मंदिर आहे, तर काळूबाई. काळूबाई ह्या देवीचं प्रसिद्ध मंदिर आहे. कुठे? तर मांढर देवी. सातारा जिल्ह्यामध्ये कृष्णा आणि कोयनाचा खूप सुंदर संगम आहे. मग तो कुठे आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये कृष्णा आणि कोयना नदीचा संगम कराड येथे आहे. कुठे आहे? कराड. आणि मग कराडला पण एक समाधी आहे. तर कोणाची समाधी आहे कराडला? तर कराड येथे यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे. कराडला यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे. पहा, या व्हिडिओमध्ये आपण सातारा जिल्ह्याचं सामान्य ज्ञान, General Knowledge बऱ्यापैकी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी आवर्जून पहा. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा, आय लिंकमध्ये पहा. Thank you.